मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींकडून भारतीय जवानांना राखी प्रधान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे राख्या सुपूर्त मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनीकडून सीमेवरील भारतीय जवानांसाठी राख्या सांगली जिल्हा पोलिस दलाकडून पाठवण्यात आल्या रक्षाबंधन निमित्त सदरच्या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येतात न्यू इंग्लिश स्कूलकडून सलग चौथ्या वर्षी या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येतात यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे उपस्थित होते शाळेतील पोलीस गुगे, पोलीस अधीक्षक संदीप निरीक्षक सुगावकर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे विनोद परमशेट्टी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्यासह उपस्थितांना राख्या बांधल्या तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सीमेवरील जवानांसाठी तयार करण्यात आलेल्या राख्या सुपूर्त करण्यात आल्या सदरचा उपक्रम न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी संघटना न्यू इंग्लिश उपमुख्याध्यापक सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आयोजित केला होता तर यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर सूर्यकांत भावळ डॉक्टर विकास पाटील अतिश अग्रवाल प्रभात हेटकाळे यांच्यासह सर्व शिक्षक व कर्मचारी स्टाफ विद्यार्थिनी उपस्थित होते सदरचा कार्यक्रम आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता संपन्न झाला नेहमीप्रमाणे नेहमीच मी मिळस व माझी विद्यार्थी संघटनेतर्फे आपण रक्षाबंधनचा हा कार्यक्रम घेत असतो त्यानिमित्ताने आज ह्या घेतलेल्या कार्यक्रमास माननीय सुप्रिंट ऑफ संदीप बुबेसर यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला लागली हा कार्यक्रम आपण गेले तीन चार वर्षापासून घेत असताना ज्या कार्यक्रमासाठी आपण काही पोस्टकार्ड घेतो त्या पोस्टकार्ड्सवरती आपल्या शाळेतल्या काही मुली भगिनी हो त्या बॉर्डरवरती जे आपले सोल्जर्स आहेत त्यांना एका त्यांचे लिखित रूपात विशेष पाठवतात आणि त्या विशेष स्पेशल चर ऑफ आशादी स्कूल यांच्या मार्केटने तयार केलेले जे राखे आहेत ते आपल्या राखे आपण पाठवत होतो ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक वर्ष मिळतो हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला आशादीपच्या प्रिन्सिपल सतनाम कौर चड्ढा मॅडम फादर जोशी फादर चॅन्डी आणि आमच्या न्यू युनिस्कूलचे ए ओ दिग्विजय चव्हाण आणि माझी विद्यार्थी संघटनेचे माझे सगळे बांधव आणि हा पुढाकारातून हा आम्ही कार्यक्रम करत असतो आजचाही कार्यक्रम हा केलेला यशस्वी झाला आहे आणि हे कार्यक्रम संपूर्ण करत असताना दिलेल्या राख्या बॉर्डरवरती पोचायची व्यवस्था करून आम्ही हा कार्यक्रम सांगतो